नमस्कार मित्रांनो, आपण सर्वांचं स्वागत आहे आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. त्याआधी सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला फवारणी पंप ऑनलाईन अर्ज कसा करायचा आहे याची संपूर्ण माहिती आपल्याला इथे घ्यायची आहे आणि त्यामध्येच ही योजना कशा प्रकारे राबवलेली आहे, कशा प्रकारे ही योजना काम करते हे सर्व माहिती आपण इथे बघणार आहोत. तर चला मित्रांनो, सर्व माहिती घेण्याच्या आधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा की जेणेकरून अशा प्रकारच्या योजना आपल्याला सर्वप्रथम बघायला मिळतील. तर चला कोणताही विलंब न करता व्हिडिओला सुरुवात करूया. फवारणी पंप योजना ऑनलाईन अर्ज करा, शेतकऱ्यांना मोफत स्प्रिंकलर पंप मिळेल. फवारणी पंप योजना दोन हजार पंचवीस. महाराष्ट्र राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी फवारणी पंप योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत राज्य सरकार राज्यातील लाभार्थी शेतकऱ्यांना शंभर टक्के अनुदानावर मोफत स्वयंचलित फवारणी पंप, ज्यालाच आपण बॅटरी फवारणी पंप किंवा बॅटरी स्प्रे पंप असे म्हणतो, हे प्रदान करत आहे. राज्यात पिकांच्या सिंचनासाठी या स्वयंचलित स्प्रिंकलर पंपाचा वापर करता येतो. या योजनेचा लाभ राज्यातील जमीनधारक शेतकऱ्यांना मिळत आहे आणि राज्य सरकारने या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज प्रक्रिया सुरू केलेली आहे. जय महाराष्ट्र. राज्यातील शेतकऱ्यांना शंभर टक्के अनुदानावर फवारणी पंप योजना घ्यायची असेल तर त्यांना प्रथम या योजनेसाठी अर्ज करावा लागेल. अर्ज करण्यासाठी राज्य सरकारने फवारणी पंप योजना ऑनलाईन अर्ज लिंक जारी केली आहे, जिथून आपण शेतकरी योजनेसाठी अर्ज करू शकता. जर तुम्ही देखील महाराष्ट्र राज्यातील रहिवासी शेतकरी असाल आणि तुमच्याकडे शेतीची जमीन असेल तर तुम्ही देखील या फवारणी पंप योजनेसाठी अर्ज करू शकता आणि स्वयंचलित फवारणी पंप मोफत मिळवू शकता. जर तुम्हाला देखील या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर हा लेख शेवटपर्यंत बघूया. या लेखामध्ये आम्ही फवारणी पंप योजनेबद्दल थोडक्यात माहिती दिली आहे, जसं की फवारणी पंप योजनेचा फॉर्म कसा भरायचा, कोणती कागदपत्रे आवश्यक असतील, पात्रता इत्यादी, ज्यामुळे तुम्हाला अर्ज करणे सोपे होईल. म्हणून हा लेख शेवटपर्यंत बघा. फवारणी पंप योजनेची माहिती. योजनेचे नाव फवारणी पंप योजना. त्यामध्ये फायदा बॅटरी ऑपरेटेड फवारणी पंप शंभर टक्के अनुदानावर. ते कोणी सुरू केले? हे महाराष्ट्र सरकार यांनी चालू केलेले आहे. योजनेचा शुभारंभ हा ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये झालेला आहे. त्यामध्ये लाभार्थी राज्यातील शेतकरी राहतील. उद्दिष्ट शेतकऱ्यांना स्वयंचलित स्प्रिंकलर पंप उपलब्ध करून देणे. हेल्पलाईन नंबर हा झिरो बावीस एकसष्ट एकतीस चौसष्ट एकोणतीस. त्यामध्ये अर्ज प्रक्रिया ही ऑनलाईन पद्धतीने ला राहणार आहे.
फवारणी पंप योजना म्हणजे काय? फवारणी पंप योजना ही महाराष्ट्र राज्य सरकारने सुरू केलेली एक योजना आहे, ज्या अंतर्गत राज्यातील शेतकऱ्यांना शंभर टक्के अनुदानावर बॅटरी फवारणी पंप मोफत वितरित केला जातो. या योजनेद्वारे शेतकऱ्यांना आधुनिक उप उपकरणे उपलब्ध करून देऊ राज्य सरकार भारतीय शेतीमध्ये एक नवीन क्रांती घडवून आणण्याचा प्रयत्न करत आहे. राज्यात असे अनेक गरीब शेतकरी आहेत ज्यांच्याकडे स्प्रिंकलर पंप किंवा शेतीसाठी योग्य उपकरणे नाहीत. अशा शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी राज्य सरकार नवीन योजना सुरू करते. राज्य सरकार आणि कृषी विभागाच्या या योजनेचे उद्दिष्ट शेतीमध्ये योग्य यांत्रिकीकरणाला प्रोत्साहन देणे आणि शेतामध्ये ऊर्जेचे वापर दोन किलोवॅट हेक्टरपर्यंत वाढवणे हे आहे. राज्यातील गरीब शेतकरी यांना फवारणी पंप खरेदी करणे परवडत नाही, त्यांनी ते भाड्याने घ्या हे लक्षात घेऊन राज्य सरकारने राज्यातील गरीब शेतकऱ्यांसाठी फवारणी पंप योजना सुरू केली आहे. या योजनेद्वारे राज्यातील शेतकऱ्यांना मोफत फवारणी पंप उपलब्ध करून दिले जातील. फवारणी योजना पंप यासाठी पात्रता काय आहे हे बघायचं आहे. अर्जदार शेतकऱ्यांकडे आधार कार्ड असणे अनिवार्य आहे. शेतकऱ्यांकडे सातबारा उतारा आणि आठ अ असणे आवश्यक आहे. अर्जदार शेतकरी जमीनदार असावा. अर्जदार महाराष्ट्र राज्यातील रहिवासी असावा. त्यामध्येच आपण फवारणी पंप योजनेसाठी लागणारी आवश्यक कागदपत्रे बघूया. त्यामध्ये आधार कार्ड, सातबारा वेड, आठ अ चा दाखला. जर शेतकरी उपकरणे खरेदी करत असेल तर केंद्र सरकारने मान्यता दिलेल्या तपासणी संस्थेने जारी केलेले त्यांचे कोटेशन आणि तपासणीचा अहवाल, त्याचबरोबर जात प्रमाणपत्र, स्वयंघोषणापत्र, पूर्व संमतीपत्र आणि बँक खात्याचे विवरण या प्रकारची कागदपत्रे आपल्याला येथे लागणार आहे. फवारणी पंप योजनेसाठी ऑनलाईन अर्ज कसा करावा? फवारणी पंप योजनेसाठी राज्यातील शेतकऱ्यांना ऑनलाईन पद्धतीने अर्ज करावा लागणार आहे. अर्ज करण्यासाठी राज्य सरकारने महाडीबीटी पोर्टलवर फवारणी पंप योजना ऑनलाईन अर्ज लिंक जारी केलेली आहे. त्यामध्येच सर्वप्रथम तुम्हाला महाडीबीटी पोर्टल हे उघडावे लागेल. त्यानंतर तुम्हाला वेबसाईटच्या मेनूमधील शेतकरी योजना पर्यायावर क्लिक करावे लागणार आहे. आता तुम्हाला महाडीबीटी पोर्टलवर नोंदणी करावी लागेल आणि त्यानंतर वेबसाईटवर लॉग इन करावे लागेल. महाडीबीटी पोर्टलवर लॉग इन केल्यानंतर ऑनलाईन अर्ज करा लिंकवर क्लिक करा. आता तुमच्यासमोर एक नवीन पेज उघडेल. येथे तुम्हाला कृषी यंत्रसामग्री आणि साधनांच्या खरेदीसाठी आर्थिक मदत या पर्यायावर क्लिक करावे लागणार आहे. त्यानंतर आता तुम्हाला वर्णन बॉक्सवर क्लिक करावे लागेल आणि मॅन्युअल टूल्स पर्यायावर क्लिक करावे लागेल. त्यानंतर मशिनरी टूल्सवर क्लिक करावे लागेल आणि नंतर पीक संधारण साधनांवर क्लिक करावे लागणार आहे.
येथे तुम्हाला बॅटरी ऑपरेटेड फवारणी पंप या पर्यायावर क्लिक करावे लागणार आहे. त्यानंतर तुम्हाला एक्सेप्ट टर्म अँड कंडिशन पर्यायावर क्लिक करावे लागणार आहे आणि सेव्ह बटन यावर क्लिक करावे लागणार आहे. त्यानंतर तुमच्या स्क्रीनवर फवारणी पंप योजनेचा फॉर्म हा उघ उघडेल. तुम्हाला या फॉर्ममध्ये माहिती प्रविष्ट करावी लागेल आणि त्यानंतर कागदपत्रेही अपलोड करावी लागतील. अर्जामध्ये तपशील भरल्यानंतर तुम्हाला तेवीस पॉईंट साठ रुपये हे भरावे लागतील आणि त्याची पावती डाउनलोड करावी लागेल. अशा प्रकारे तुम्ही महाडीबीटी पोर्टलवरून फवारणी पंप योजनेसाठी हा ऑनलाईन प्रकारे अर्ज करू शकता. बॅटरी फवारणी पंप योजनेच्या अर्जाची स्थिती. त्यामध्ये फवारणी पंप योजनेची स्थिती तपासण्यासाठी तुम्हाला प्रथम महाडीबीटीच्या पोर्टलवर जावे लागेल. त्यानंतर तुम्हाला लॉग इन करावे लागणार आहे. महाडीबीटीमध्ये लॉग इन केल्यानंतर तुम्हाला मी अर्ज केलेल्या बाबी या पर्यायावर तुम्हाला क्लिक क्लिक करावे लागणार आहे. त्यानंतर तुमच्यासमोर एक नवीन पेज ओ ओपन होईल. तेथे तुम्हाला अर्ज अंतर्गत फिल्टरिंगवर क्लिक करावे लागणार आहे. त्यानंतर तुमची अर्ज यादी उघडेल. येथे तुम्हाला फवारणी पंप योजनेवर क्लिक करावे लागेल. त्यानंतर स्टेटस पर्याय दिसेल. येथून तुम्ही तुमच्या बॅटरी फवारणी पंप योजनेच्या अर्जाची स्थितीही तपासू शकता. त्याचबरोबर आपण बघणार आहोत फवारणी पंप योजनेबद्दल वारंवार विचारले जाणारे काही प्रश्न. बॅटरीवर चालणाऱ्या फाउंटन पंप योजना. महाराष्ट्र राज्य सरकारने राज्यातील गरीब शेतकऱ्यांसाठी बॅटरी ॲटोमॅटिक स्प्रिंकलर पंप योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत राज्य सरकार लाभार्थी शेतकऱ्यांना शंभर टक्के अनुदानावर स्वयंचलित हा पंप वितरित करेल. फवारणी पंप योजना ऑनलाईन महाडीबीटी अर्ज करा. राज्य सरकारने फवारणी पंप योजनेसाठी अर्ज प्रक्रिया सुरू केली आहे. जर राज्यातील शेतकऱ्यांना या योजनेअंतर्गत बॅटरीवर चालणारे फवारणी पंप घ्यायचा असेल तर त्यांनी अर्ज करणे बंधनकारक आहे. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी शेतकरी महाडीबीटी पोर्टल हे वापरू शकता आणि योजनेसाठी अर्ज करू शकता. तर मित्रांनो, ही अशा प्रकारची संपूर्ण प्रोसेस आहे ज्यामध्ये अर्ज करून तुम्हाला या फवारणी पंपाचा शंभर टक्के अनुदानावर लाभ हा मिळू शकतो. तर मित्रांनो, तुमच्या मित्रांना किंवा नातेवाईकांकडे शेती वगैरे असेल तर त्यांना ही माहिती शेअर करा की जेणेकरून त्यांचा या योजनेमध्ये फायदा होईल आणि त्यांनासुद्धा हा स्प्रिंकलर जो पंप आहे बॅटरीवर चालणारा त्याचा फायदा मिळेल. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. अशाच प्रकारच्या नवीन योजनासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा की जेणेकरून अशा नवीन नवीन योजना आतापर्यंत आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल आणि याचा फायदा आपण सर्वांना घेता येईल. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. जय जिजाऊ, जय शिवराय, धन्यवाद.